आहे म्हणून तुम्हाला त्यांनी ऑर्डर दिलेला आहे.
अरे काय सांगितलंय?
तुमच्या देवाला स्वतः घेऊन या.
असं तर
हो. तरच आम्ही येऊ, नाही तर आम्ही कोणाला मारणार नाही म्हणून.
असं म्हणलं तर मला शोधावं लागेल.
हो. हा, तुम्हाला स्वतः यावं लागेल ना तेव्हा.
तर गवळणी तुम्हाला कसं काही बोललाय का?
पण त्याने निरोप काय केले?
अरे कशा
हा. टाईट.
काय रे?
नीट उभा राहा ना.
हा हा,
टाईट.
काय टाईट करू?
तू काय बी टाईट कर.
अरे त्यांचं नाव असेल ना.
तेव्हा तुम्ही हे सर्व ब्रह्मांड तुम्ही निर्माण केलं.
हो.
या पृथ्वीवर कट कट काय काय होत एका देवाला माहीत ना.
हो. हा.
आता तू काय बी टाईट कर.
अरे पण त्यांचं नाव असेल.
अरे हात
म्हणजे हात टाईट करावा लागेल.
मग
हा केला.
मी जसं म्हणेन तसं म्हणा.
हो.
अबी लडू
मागे म्हणू.
आता तुला बाळ सांगितलं का? ए मामाच बी आणा, भाऊच बी आणा.
अरे हा हा,
अबी लड्डू कोड्या किलो खाशी
अभी लड्डू. अरे किलोवर भेटतात का रे?
नाही, लाडू लाडू सुद्धा.
हा.
अबी लड्डू जाबी लड्डू अबी लड्डू जाबी लड्डू.
अभी लड्डू, जाबी लड्डू, जाबी लड्डू.
तुम्ही म्हटलं देवाच्या गल्ला.
अरे सुदाम, रडू नको. गवळणी तुम्हाला मस्करी केलेलं आहे. अरे सुदाम, सकाळी स्नान करून कुठे जातो रे?
हा हा गायलं.
अरे देवा ते देवळात.
हा हा, देवाच्या देवाळात.
जाताना काय लागतं?
हा वटा.
हा वट्टा, त्याच्यावरती.
हा पायरी आहे.
अरे अरे पहिला पायरी लागतं, पायरीच्या वरती वट्टा.
हा पुढे पुढे पायरी मग वटा.
हा वट्टाच्या वरती कमान दरवाजा.
हा हा कमान दरवाजा लाल गजघाट.
हा अरे त्याच्यावरती अरे गजघाट. अरे गजघाट मध्ये काय राहतो? लाल. अरे पहिला मान लोलक्याला, नंतर दुसरा मान मालकाला. हो, तर तुम्हाला गवळीने मान दिलेला आहे.
असं हा तुम्ही यावं लागेल तेव्हा.
हो, तर मला शोधावं लागेल. तुम्ही पुढे चला, मी माघारी येतो.
हो चाल. देवा तो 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 मुंगा माझ्या देवनी बी इथं हवा काय त्याचा तड तड उडता.
काय रे? लवकर चला. हा, अरे कुठे?
अटच बसले ना.
अरे कुठे गवळणी कुठे?
हा देवा त्या तड बसले आहे. अरे जागा बोलली जाऊ ना.
अरे तू थांबल्या होती का?
अटच बसले.
तर कुठे गेली?
हा हा त्या तर मग त्या आणि त्या या लेंगे बोलवले.
अरे काय दिसतो रे? होय!
अरे ते काय लेंडी हगदीत का रे?
बाई लेंड्या नाही हगत.
नाही ना.
आणि माझं घर रोज ना गौसू मग लेंडी हव्यात काय?
अरे कुठे?
हा देवा पाहिले का?
नाही ना.
अजून नाही?
नाही नाही.
देवा माझ्या अंगठीला पाय.
हो बघतो मी.
त्या बाई त्या त्या हा त्या रे त्या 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 नारा.
अरे वरती कुठे रे? वरती कुठे? अरे वर कुठे?
हा
वरती कुठे?
आंधळा जाऊस का काय तू?
अरे कुठे?
तीरकडे जातील ना.
हा पाहिली पाहिली पाहिली. हो हा हो.
देवा त्या हेर या बारा बारा अंडा सावर बसल्या.
आगे. अहो या पोरीला काय झाला?
काय रे?
अहो पण पुढे ना काय झाला?
काय रे, आम्ही कोंबड्या आहेत का?
हा? आम्हाला कोंबडे म्हणले? हा? याने काय म्हणलं? बरोबर अंडावर सगळे बसले. आम कोंबडे आहेत का?
देवा ते ना अंडा टाकी तिने तर माना अंडा फोडी टाका.
काय रे? ओय!
आम्ही कोंबड्या नाही रे, आम्ही बॉयलर बॉय.
अहो ओ
बॉयलरवाली.
पोरी ऐकायची चूक आहे.
हा,
त्यांनी काय म्हटलं?
काय म्हटलं?
बारा बारा हांडा घेऊन बसले, हांडा.
हांडा म्हणलं.
हो.
मग आमच्या ऐकायची.
ऐकायची चूक आहे.
हा हा हो, कोण आहे
हा पोरी, मी गोरखा. मला तर कोणी म्हणतात नंदादेवाचा पुत्र, कोणी म्हणतात जसं देवकीचा पुत्र, परंतु माझ्या भाषामध्ये स्वतंत्र कृष्ण आहे.
असं? हो असं.
हो
आओ देवा.
तुम्हाला नाही माहिती, माझं मुलं आहे तो, माझं मुलं.
नाही.
हो हा हो हो.
मी देवकी, मी देवकी. बाबा तू पाय ना एक दूध पे.
होय केळी.
आई देवकी देवकी ना पोऱ्या तू र ना तू ना मग मेवनाच ना रे.
हो हा हा बरे.
आओ देवा, खरोखर तुम्ही देव आहेत का काय आहेत का चोर आहेत का भामटा आहेत?
हो
असे तुमची ओळख आम्हाला लागणार नाही. स्पष्ट मराठी भाषेमध्ये तुमची ओळख थोडक्यात सांगा.
टाइम खूप झाला, थोडक्यात मी सांगतो, लगेच डोळ्या नाकवायचे.
हा.
देवा, तू सेवासट दूध पेज मै ताता उतरी.
हो करीतो बाजारला वंदना, करीतो बाजारला वंदना, हो करीतो बाजारला वंदना. हो वाटे रोखुनी दान मागितो, वाटे रोखुनी दान मागितो, नंदाचा नंदना. हो करीतो बाजारला वंदना, हो करीतो बाजारला वंदना, हो करीतो बाजारला वंदना.
बाजारला वंदना हो करीतो, बाजारला वंदना.
अहो देवा, खरोखर तुम्ही परमात्मा आहेत, आम्हाला जाऊ देवा.
हो, कदाचित जाणार नाही.
अहो देवा, जाऊ दे ना.
हो, सर्व गवळण मिळून एक गवळण म्हणा, नंतर तुम्हाला सुट्टी आहे.
असं ना?
हो.
हो देवा, चालेल. पोरींनो, चला लवकर बाजारला. गवळण आटवायचे. देवाने काय सांगितलं? आमची भक्ती करा, पुढे रस्ता मोकळा आहे. चला लवकर, देवाची भक्ती करावं लागेल. चला चला.
फोडीला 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 गे. फोडीला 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 गे. याना ग बाई.
अहो देवा, लई टाइम झाला, आम्हाला बी लवकर जाऊ दे बाजारला.
हो हो पोरी, तुम्हाला आशीर्वाद आहे.
अहो देवा, मला पण आशीर्वाद द्या.
हो पोरी, तुम्हाला पण आशीर्वाद आहे.
देवा, मला पण जाऊ दे ना.
हा पोरी, तुम्हाला पण आशीर्वाद आहे.
अगं देवा, मला पण आशीर्वाद द्या.
हा पोरी, तुम्हाला पण आशीर्वाद आहे.
अहो देवा, मला पण आशीर्वाद द्या ना.
हो हो
देवा आवडी त्याने मला राहू दे रे.
हा मावशी, मला सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देतो. हा लवकर आशीर्वाद द्या.
हो देवा,
हो.
हो देवा, देवा मला आशीर्वाद द्या ना.
साली मूर्ख, हे काही निघून मंदिरात शिरून जाती का?
हो देवा, काय करावं लागेल?
हा, मंदिरात यायचं पुढे काय करायचे?
अहो घंटा वाजायला पाहिजे का देवा?
मग घंटा वाजव घंटा.
हो देवा. अहो देवा, तुमच्या घंटा लई भारी वाजते. हो देवा, तुमच्या घंटा माझी दिवाला रुतते. अहो देवा, तुमच्या घंटाचा आवाज लई सुंदर माझी दिवाला रुतते देवा. देवा, तुमच्या घंटा सुपर लई लई भारी वाजते देवा.
माझा घंटा तुझ्या आईचा घंटा.
हो देवा,
असेल काय तुला काय पाहिजे?
आज आशीर्वाद द्या ना.
आशीर्वाद बाई,
हो हो,
तुम्ही पण चांगलं मनोरंजन जाऊ दे, नंतर तुम्हाला माझा आशीर्वाद आहे.
मंदिरात पाहिजे का?
हो.
हो देवा, चालेल.
हा.
चोली के पीछे क्या है, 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 चोली के पीछे, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चोली के पीछे क्या है, चोली के नीचे, चोली के पीछे क्या है, चोली के नीचे क्या है, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल तो चुनी मेरे
अरे का कोंबडी आज कोक कोक करते? कोक कोक करशी नको, नाही तर अंडू घाल देशी माने आग्रह.
हा देवा, अहो आशीर्वाद द्या ना.
ओ, तुम्ही कोण आहे?
अहो मी गवळणी.
गवळण आहे?
हा.
तर सुंदरपैकी एक मस्त गवळण जाऊ दे ना, नंतर तुम्हाला माझा आशीर्वाद भेटणार.
म्हणजे गवळणी पाहिजे का?
हो.
हो देवा, चालेल.
हा.
रे मुझे मुझसे पाला रे गवळण, रे मुझे मुझसे पाला रे गवळण, रे मुझे मुझसे पाला रे गवळण, रे मुझे मुझसे पाला रे.
तू न्यायने तू का हगी देश का मोती देश माने आत ना.
अरे तुम्ही गवळणी म्हणलं.
आता काय आता ढिंडवाळी हिंडा तू ना बाय दिवाळीला ते ढिंडवाळी हिंडता.
अहो देवा, आशीर्वाद द्या ना.
आशीर्वाद.
हो.
आशीर्वाद देऊ.
हो देवा, आशीर्वाद द्या.
हा, मान.
हो देवा.
मान ना, काशमध्ये देऊ आशीर्वाद, काशमध्ये देऊ.
अरे तुम्ही
लंगा लंगामध्ये देऊ. आता तू काय धर राहिली, धर ना. हा, यामध्ये बोल आशीर्वाद.
हा देवा, द्या ना.
जरा जरा वर कर. आता वर करशी तेव्हा सावटा माझी. हा, देतो देऊ. वदील तो तुला बी देईन.
अहो देवा, आशीर्वाद द्या ना.
हा, तुला बाळ काय ये मध्ये फडकामध्ये ये.
हो. दादा दादा, कसे पाहिजे तुला?
हा, बाई.
हो.
हा, तुझ्या घरी नवरे आहे?
हा, नवरा आहे ना.
नवरा.
नवरा आहे, माझे लहान लहान मुले आहे.
लहान लहान हो. बारीकला पोसा टाकी नोनू कासवर हिंडोस.
अहो देवा, आम्ही जाई तूप घेऊन आणि मथुरी बाजारला जाते.
मधुरा बता त्या पोसा संगती लिहायला पाहिजे ना.
हो. अहो देवा, तसे नाही ना.
हा.
अहो देवा, मस्करी नको करू, मला रजा द्या. अहो, जाण्याची परवानगी दे देवा.
हा, देतो. हा, तुला परवानगी देऊ.
हो देवा.
हा.
अहो देवा, मला जाण्याची परवानगी द्या. अहो देवा,
अशी करी दोन राता अशी तो भेटे.
अहो देवा, कसे पाहिजे तुला? काय करू देवा, सांगा तुम्ही.
तू एकदम मंदिर मग घुसे जाय, आशीर्वाद कोणाला देऊ? हा.
अहो देवा, आशीर्वाद द्या ना.
मूर्तीने जरा पुढं बी जाऊ. हा, देतो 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 देतो.
अहो देवा.
हा, यो यो चार पाच जणी आशीर्वाद दिना तरी येला आता इशाऱ्या भरणार.
अहो देवा, आशीर्वाद द्या ना.
हा, ले. भाग्यलक्ष्मी सकाळून तुला मग करत नाही.
हो.
अहो घरीच ना म्हणे.
अरे काय माहित रे?
हा, देवा.
हो.
हिला मी सांगू खरं जास्त पाव तुला
हो, आई कशी चूक आहे, तुम्हाला आशीर्वाद दिला आहे, हा?
हो देवा.
हा, लवकर तुम्ही जा, हा. अरे विश्राम. अरे तुम्ही पण विश्रांती घ्या.
असं?
हो.
काय हरकत नाही देवा, मी जात आहे.
हो मित्र, तुडक्या मुडक्या गवळण काढणार टाइम खूप होईना. आम्ही आता चालू करतो. विनय दाजी.